पार्टीचा आनंद आणि जेवण खास. हॉटेल राजाधिराज म्हणजे एकदम झकास. बर्थडे पार्टी, किटी पार्टी असो वा गेट टुगेदर, फॅमिलीची स्वतंत्र सोय आणि playing area, veg, non veg, tandoori, Chinese पदार्थांची लज्जत, AC rooms, AC conference hall, swimming pool. नव्याने सुरू होत असलेली फॅमिली रेस्टॉरंट. हॉटेल राजाधिराज, कराड तासगाव रोड, पलूस. आमदार रोहित पवार यांच्या हस्ते वास्तुअर्पण सोहळा संपन्न. अण्णाभाऊ साठे यांच्या कुटुंबियांनी पवार यांचे मानले आभार. अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त आज 1 ऑगस्ट 2025 रोजी त्यांच्या जन्मस्थळ वाटेगाव येथे विविध अभिवादन कार्यक्रम पार पडले. या निमित्ताने जामखेड कर्जतचे आमदार रोहित पवार यांनी देखील अण्णाभाऊ साठे यांच्या जन्मस्थळाला भेट दिली. अण्णाभाऊंच्या कुटुंबियांसाठी गृह नूतनीकरणासाठी 15 लाख खर्चून बांधलेल्या वास्तूचा आमदार पवार यांच्या हस्ते अण्णाभाऊ साठे यांच्या स्नुषा व नातू सचिन साठे यांना वास्तू अर्पण करण्यात आली. यावेळी रोहित पवार यांनी स्मारक बांधणीसाठीही पुढाकार घेण्याची प्रतिज्ञा व्यक्त केली. तसेच सरकारकडून अडचण आल्यास त्यांनी आणि स्थानिक जनता मिळून स्मारकासाठी जमीन खरेदी करणार असल्याचे सांगितले आहे. याशिवाय इतरही ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य आणि जीवनावर आधारित कार्यक्रम करण्यात आले असून साहित्यप्रेमींनी त्यांच्या योगदानाला अभिवादन केलं.
केलं होतं, जर सरकारला जमत नसेल तर आम्ही सर्वसामान्य लोक एकत्रित येऊन जेवढा निधी लागेल तेवढी जमीन घेण्यासाठी निधी तिथं आम्ही देऊ. प्रेशर थोडंसं वाढलं. त्यानंतर तुम्ही सुद्धा तुमच्या मागण्या तिथं मांडल्या, लोकांनी मागण्या मांडल्या. त्यानंतर कुठेतरी आता आम्हाला कळतंय की आता जमीन फायनल झाली, निधी दिलेला आहे, पण 2.5-3 किलोमीटर लांब ती जागा आहे. पण मी सरकारला परत एकदा विनंती करतो की लोकशाही अण्णाभाऊ साठेंच्या घरातून दोन तरी व्यक्तींना ते ट्रस्ट करून त्या ट्रस्टवर या कुटुंबातल्या दोन तरी व्यक्तींना तिथं त्या वास्तूमध्ये नाहीतर ती जी काही संस्था असेल त्याच्यामध्ये घेतलंच गेलं पाहिजे, अशी माझ्यासारख्याची त्या ठिकाणी मागणी आहे. आणि यासाठी जो पाठपुरावा करता येईल तो 100% आपण सर्वजण.